नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही जी एसचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी सात वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, यानिक सिन्नेर. तर ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीचे विजेतेपद हे यानिक सिन्नेर यांनी काय पटकावलेलं आहे. तर लगेचच आपण ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेबद्दल जाणून घेऊयात. तर ही स्पर्धा कधी स्थापन झाली बघा, तर एकोणीसशे पाच रोजी. तसेच याची जी आवृत्ती आहे तर ती किती आहे, तर एकशे बारावी आवृत्ती आहे. तसेच दिनांक चौदा ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस तर या दरम्यान काय ते स्पर्धा खेळवण्यात आलेल्या होत्या. तर कोणत्या ठिकाणी बघा, तर मेलबर्न, विक्टोरिया आणि ऑस्ट्रेलिया असे या तीन ठिकाणी काय ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा काय आयोजित करण्यात आलेला होता. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. नुकताच निधन झालेले प्रभाकर देवधर हे कशाचे जनक म्हणून प्रसिद्ध होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, देशातील पहिल्या एटीएमचे जनक. तर नुकतंच निधन झालेले प्रभाकर देवकर हे देशातील पहिल्या एटीएमचे काय जनक म्हणून प्रसिद्ध होते. तसेच पाहूयात आपण पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. कोणते राज्य भारताची पेट्रो कॅपिटल म्हणून उदयास आले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, गुजरात. तर गुजरात हे राज्य भारताची पेट्रो कॅपिटल्स म्हणून काय उदयास आलेलं आहे. तर लगेचच आपण गुजरात या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर गुजरात या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. तसेच तिथे तीन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, गीर राष्ट्रीय उद्यान, ब्लॅक बक राष्ट्रीय उद्यान आणि वंसदा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे पाच महत्त्वाची धरणे आहेत, सरदार सरोवर, उकाई, दत्तीवाडा, धारोई आणि काडना.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. कोणत्या राज्याचे पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वोत्कृष्ट झांकीला पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेश या राज्याच्या पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वोत्कृष्ट झाकीला काय पुरस्कार देण्यात आलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. रस्ते अपघात कमी करण्यासाठी कोणत्या राज्यात रोड सेफ्टी कोर्सची काय स्थापना केली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पंजाब. तर रस्ते अपघात कमी करण्यासाठी पंजाब या राज्यात काय रोड सेफ्टी कोर्सची स्थापना करण्यात आलेली आहे. तर लगेचच आपण पंजाब या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर पंजाब या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत भगवंत मान, राज्यपाल आहेत बनवारीलाल पुरोहित आणि राजधानी आहे चंदीगड. तसेच तिथे महत्वाचे एक धरण आहे भाक्रा नांगल या नावाने. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. सेमीकंडक्टर धोरण लागू करणारे चौथे राज्य कोणते आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, उत्तर प्रदेश. तर सेमीकंडक्टर धोरण लागू करणारे चौथे राज्य हे उत्तर प्रदेश काय ठरलेलं आहे. तर लगेचच आपण उत्तर प्रदेश या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर उत्तर प्रदेश या राज्याची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. तसेच तिथे दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, दुधवा राष्ट्रीय उद्यान आणि पिलीभीत राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे महत्वाचे एक धरण आहे रेहंद या नावाने. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. कोणत्या वर्षापर्यंत फ्रान्समधील विद्यापीठांमध्ये तीस हजार भारतीय विद्यार्थी काय भरण्याचे फ्रान्सचे उद्दिष्ट आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दोन हजार तीस. तर दोन हजार तीस या वर्षापर्यंत फ्रान्समधील विद्यापीठांमध्ये तीस हजार भारतीय विद्यार्थी काय भरण्याचे फ्रान्सचे उद्दिष्ट आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. पेट्रोलियम मंत्रालयाने ओ एन जी सीला हरित ऊर्जेसाठी उपकंपनी स्थापन करण्यास मान्यता दिली आहे, तर त्या कंपनीचे नाव काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A, O N G C green limited. तर पेट्रोलियम मंत्रालयाने ओ एन जी सीला हरित ऊर्जेसाठी उपकंपनी स्थापन करण्यासाठी काय मान्यता दिलेली आहे, तर त्या कंपनीचं नाव O N G C green limited असे आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. एकोणसत्तरवा फिल्मफेअर पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी पार पडला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गांधीनगर. तर एकोणसाठवा फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार चोवीस हे गांधीनगर गुजरातच्या राजधानीमध्ये काय पार पडलेला आहे. तर लगेचच आपण गुजरात या राज्याबद्दल जाणून घेऊया. तर गुजरात या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. तसेच तिथे तीन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, गीर राष्ट्रीय उद्यान, ब्लॅक बक राष्ट्रीय उद्यान आणि वंसदा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे पाच महत्त्वाची धरणे आहेत, सरदार सरोवर, उकाई, दत्तीवाडा, धारोई आणि काडना. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर सदा तानसिक हा जॉईंट मिलिटरी सराव कोणत्या दोन देशादरम्यान काय करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, भारत आणि सौदी अरेबिया. तर सदा तानसिक हा जॉईंट मिलिटरी सराव भारत आणि सौदी अरेबिया या दोन देशादरम्यान काय करण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी सात वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.